Shri swami samarth Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा संदेश शेवटपर्यंत पूर्ण ऐका. जी तुमची इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होत नसेल त्या सर्व इच्छा तुम्हाला या संदेशाद्वारे सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. पण त्याआधी या संदेशाचे काही जे मेन गोष्टी आहे त्या तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा संदेश काम करणार आहे, जो तुम्हाला नीट ऐकायचा आहे. पुढे मी तुम्हाला असे दोन मंत्र देणार आहे ज्याने तुमच्या घरातल्या सर्व अडचणी, दुःख आणि टेन्शन नक्की दूर होईल. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पूर्ण बघा. स्वामी आपल्या जीवनामध्ये नेहमी सांगतात, जी गोष्ट आपल्याकडे आहे तिची आपल्याला कधीही किंमत कळत नाही. जेव्हा ती गोष्ट आपल्याकडून दूर निघून जाते तेव्हा आपल्याला त्या गोष्टीची किंमत कळते. म्हणून जीवनामध्ये आपल्याकडे जे आहे त्याच्यात सुखात राहायला शिका. स्वामींनी आपल्याला ज्या स्थानावर ठेवलेलं आहे त्या स्थानावर पोहोचण्याचं खूप लोकांचं स्वप्न आहे. म्हणून जीवनामध्ये जे भेटेल त्याचा आदर आणि कदर करायला शिका. जीवनामध्ये आपल्याकडे ही वस्तू नाही, ती वस्तू नाही म्हणून निराश होऊ नका. जी गोष्ट आपल्याकडे आहे त्याच्यात समाधान शोधायला शिका. स्वामी आपल्याला ह्या गोष्टी नेहमी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन कळवत असतात, पण आपल्याला त्या गोष्टी लवकर समजत नाही. म्हणून जीवनामध्ये जे आहे त्याच्यातच सुखी राहायला शिका. कारण एक वेळ अशी येईल का जे आपल्याला भेटत आहे ते सुद्धा आपल्याला काही दिवसांनी भेटणार नाही. म्हणून आत्ता सगळ्या गोष्टींची कदर करायला शिका आणि कधीही गोरगरिबांचं मन दुखवू नका. अडचणीत कोण दिसलं तर त्याला मदत करा, कारण की आज तुम्ही ज्याला मदत केली आहे उद्या तुमचीही मदत कोण ना कोणतरी करेल. कर्म आहे शेवटी, चांगलं केलं तर चांगलंच होणार आणि वाईट केलं तर वाईटच होणार. जीवनामध्ये कधीही गोरगरिबांना मदत करण्यास टाळू नका. त्यांना मदत केलेली आपल्याला शेवटपर्यंत आपल्या पुण्यामध्ये भेटत असते. कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये देव आपलंसुद्धा चांगलं करत असतो. म्हणून दुसऱ्यांना नेहमी मदत करत राहा, आपलं कधीही वाईट होणार नाही. आणि स्वतःवर आणि आपल्या स्वामींवर नेहमी विश्वास ठेवा. जे तुम्हाला करायचं आहे ते एक दिवस तुम्ही नक्की करशाल. shri swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samarth. Jai jay swami samarth.